स्वतःला इतकं बदला की जे लोक तुम्हाला नाव ठेवत होते ते तुमच्याकडे आदराने पाहतील. पहिली, स्वार्थी लोकांना तुमच्या फोनमधूनच नाही तर आयुष्यामधून डिलीट करा. दुसरी, घरात पाहिजे तेवढे रडून घ्या, पण दरवाजा उघडताच नेहमी चेहरा हसरा ठेवून उघडा. तिसरी, जर गेलेला वेळ तुम्हाला त्रास देत असेल तर त्या वेळेला विसरून जा. चौथी, आजच्या काळामध्ये स्वतः जरा सांभाळून चाला, कारण जागेजागेवर लोकांचे वाईट विचार पडलेले असतात. पाच, एकटं राहायचा आनंद घ्यायला शिका, कारण कुणीच नेहमी तुमच्याबरोबर कायम राहणार नाही. सहा, समजदार माणसाचं डोकं चालतं आणि असमज माणसाची जीभ चालते. सात, पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसा सगळं काही आहे ह्या जमान्यामध्ये. आठ, ज्यांच्याबरोबर तर आपण सहज रडू शकतो, जे सरळ सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचं काय करायचं जे हसून कटकारस्थानं करतात. नऊ, या जमान्यामध्ये खूप प्रामाणिक बनून चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबतात लोक तुम्हाला तेवढंच दाबून ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. दहा, बऱ्याच वेळेस एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ, इमानदार असतो त्याची कुणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो तो सर्वांना आवडतो. अकरा, कर्ज तर फेडता येतात पण उपकार कधीही फेडता येत नाहीत. बारा, चुकीचे लोक तेव्हाच जिंकतात जेव्हा बरोबर असणारे व्यक्ती गप्प असते. तेरा, खऱ्या लोकांवर पण तेवढाच विश्वास ठेवा जेवढा आपण औषधावर विश्वास ठेवतो. चौदा, तुम्ही जेवढे साधे, सरळ, इमानदार, प्रामाणिक असाल तेवढे चतुर आणि बेईमान लोकांकडून फसवले जाता. पंधरा, पैसे उधार द्या पण खूप विचार करून द्या, कारण स्वतःचेच पैसे भिकाऱ्यासारखे मागावे लागतात. सोळा, जर कुणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांची येते. सतरा, या जमान्यामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं बोलतात त्यांचं नातं टिकून राहतं, पण जे खरे बोलतात त्यांचं नातं लगेच सुटतं. अठरा, जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणं चांगलं असतं. एकोणीस, जो सगळ्यांना हा माझा तो माझा सांगत असतो, खरं तर तो कोणाचाच नसतो. वीस, झोप आणि निंदा करणाऱ्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.